ह्याचे कार्बन टाकतो जरा. हे कार्बन घेऊन आलो, बघतो हिला खोलून. खोली तू हिला जरा बाबा, काय करावं आता, टाकावं लागते ना, नाही टाकल्याशी कसं चालत चालणार नाही ना ती. चालाय पाहिजे कार्बन टाकून बी, कार्बन टाकून चालाय पाहिजे ना. हिला खोलतो जरा. कुठे गेलं स्क्रू ड्रायव्हर, कुठे गेला स्क्रू ड्रायव्हर? खोलून बघतो ना. चालली तर चालली कार्बन टाकून, नाही तर हे घेऊन यावं लागेल. फिटरकडे न्यावं लागेल हिला. बघतो खोलून तर चालले तर ठीक आहे, नाही तर फिटर घेऊन जावं लागेल. निघतं का नाही? कसं आहे बाबा हे जुगाड. हे असं कार्बन असते, कार्बन टाकीतो. ही नवीन आणली होती ना, कुठं ठेवले बाबा मी? आणलीत नवीन. बघा तो चालू करून झालं तर झाले. सारखेच आहेत का? बसतोय का बघ.
बसलं एक कडं तर तो नट लावून कुठला नट? अरे वायर लावू नको, थांब, नंतर लाव. एक राहिले. इकडं खोली तो. ह्या साईडचं एक टाकतो ना, दोन असते दोन्ही साईडला दोन. हे काय काढून तर बघू. हे भरपूर आहे. बस ना, हे झालं.
फुटलं का काय? हे जुने ह्याच्यात टाकून ठेवतो, कधी येतील कामाला. गेले तर ते समजा, पण असं द्यावं आडी अडचणीला येते. चला आता हे करून घेतो, वायर जोडतो, वायर लावून घेतो, बघू पुन्हा चालू होती कशी बघतो. मशीन चालू होती का बघू. आता वायर लावलेलं आहे आपण, वायर लावून आलो. आता चालू होती कशी बघू. नाही झाली तर मग काय, आता हिला न्यावं लागेल रिपेअर करायलाच. काहीतरी कुठं नसा येते मागं. बघू आता चालू होती का. आता कार्बन टाकून बी नाही चालू झाली तर काय करावं हिला? होईना ना चालू, न्यावं लागेल आता रिपेअर करायलाच तिला दुपारून. तर बघू साधं थोडंफार काहीतरी दुसरं पाईप गिप टाकून घेऊ आणि आता तिला दुपारून नेतो रिपेअर करायला. चला आता इथं तोडून घ्यायचं, इथे बोर्ड बसवायचा आहे. हे पलंबरनं इथं बसवलेला होता, हे इथं बसवलेला होता, पण हे पलंबरनं चुकीला आता इकडे टाकले गिझरचा पॉईंट. हे इथं गिझरचा पॉईंट टाकलेला आहे, त्याच्यामुळे आता इकडे बोर्ड चेंज करायचा आहे, इकडं बसवायचा आहे. इथं इथं हॉल मारलेले आहे, त्या हॉलामध्ये बोर्ड बसवायचे आहे. तेवढं बसून तोडून बसवून घ्यायचा. हे असा बोर्ड बसवायचा इथं, तोडून घ्यायचा. आता हे गिझरचा पॉईंट इथं इथं काढायचा आहे. आधी तिकून काढायला होता, आता त्याच्यानंतर मग ह्याने इकडे टाकले पाईपलाईन त्यांचे, म्हणून चेंज करण्यात आला. आता चेंज करून घ्यायचं आहे, तोडून घेतो आता एवढं.
तोडून घेतो आता एवढं. तोडण्यात अवघड आहे माहेर, एवढंच राहिले. थोडं ताकद पोहोचवणार नाही इथून खालून, तर वर येऊन तोडीतो. घोडं हाला एकदम मोडून टाकलं या लोकांनी सगळं घोडं. तुटाना गेलं हे चालू लय जाम आहे, कडक झालं सगळं, कडक झालं एकदम. तुटाना गेलं सगळं.